म्हणजे अमृत महोत्सवी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी शांताराम मामांनी जो केलेला कार्यक्रम आहे ना तो अप्रतिम आहे. जे मी गेल्या आठ ते दहा वर्षापासून त्यांना पाहतोय, असं काम करणारं व्यक्तिमत्व मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिलं असेल. कारण त्यांची जी मुलं आहेत, समजा आता मी सध्या तुषार माझ्याकडे होता, तुषार काही दिवसापूर्वीच पोलीस झाला, अतिशय नम्रता. पण याच्या अगोदर आठ वर्षापासून माझे त्यांचे खूप चांगले संबंध जुळले. त्याला कारण त्यांचा भाचा असेल,
बहीण किंवा त्यांची जी भाची आहे दुसरी, ती पण मुंबई पोलीस आहे आणि त्यांना पण मी अध्यापन करत होतो. म्हणजे गेल्या आठ नऊ वर्षापासून त्या घराचा माझा स्नेह आहे. आणि मी खूप त्यांना कधी पाहिलं एखाद्या मुलाचा मामा कसा असावा, एखाद्या बहिणीचा भाऊ कसा असावा, तर मी शांताराम मामाला पाहिलं कळालं. म्हणजे मी आज जगतोय, मी माझ्या भाच्यांना जीव लावतोय, माझ्या आसपासच्यांना भाषणांमध्ये पण ते सांगतोय. गेल्या पंधरा दिवसापासून मी ना सत्कार समारंभाला जातोय. गेल्या दहा वर्षामध्ये माझे तीन हजार सातशे शहात्तर मुलं पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेले आणि यावर्षी आतापर्यंत सदुसष्ट मुलांचा निकाल लागला, त्यातले पाच मुलं अनाथ आहेत.
मला माझ्या ह्या वयामध्ये खूप काही आनंद पाहायला मिळाला. हे कार्यक्रम मी कंटिन्यू करत आहे, पण मामांबद्दल बोलून एवढंच का अप्रतिम. म्हणजे मी तेव्हा त्याच्या भाचीचं पूनमचं लग्न होतं, लग्नाच्या आदल्या दिवशी ज्या हळद असते त्या हळदीमध्ये मामांना पळताना पाहत होतो. मी पाहत होतो का वडील काय करावं याच्यापेक्षा मामा पळत होते. आपल्या भाच्याला नोकरी लागावं, आपल्या बहिणीचं कल्याण व्हावं, आपल्या भाच्यांचं कल्याण व्हावं, त्यांनी घरं कसे बांधावे. स्वतः प्रत्येक माणूस स्वतःच्या फॅमिलीचं पाहतो, अशा काळात तो आपल्या बहिणींचं पाहतोय. खरंच तुषार, तू आणि तुझा भाऊ विक्रम भाग्यवान आहे. बाबांना वृषाली भाग्यवान आहे, तुमचा वडील इतका महान व्यक्ती आहे. आणि बाबांचं जर मी होतो ना डोळ्याचे पारणे भेटावे, प्रत्येका बापाच्या पोटी असा मुलगा जन्माला यावा, शांताराम जन्माला आला तुझ्या गावाचंही भाग्य, कारण तुमच्या गावात शांताराम मामा सारखं रत्न आहे. म्हणजे मी खूप लिमिटेड कार्यक्रमांना जात असतो, प्रत्येक मुलगा सिलेक्ट झाला म्हणजे प्रत्येकाकडे जाणं मला शक्य होत नाही, पण अशा विशिष्ट कार्यक्रमांना जातो. मामांचं माझे तीन वेळा तो माणूस मला भेटायला आलाय. एकदा सिलेक्शन झाल्यानंतर लोकांना वेळ पण नसतो, मामा तीन वेळा मला भेटायला आले. आणि मी क्लासमधून असताना शक्यतो खरंच बाहेर निघत नाही, पण मामा अर्धा अर्धा तास क्लासमध्ये म्हणजे ऑफिसमध्ये बसायचे, ते सर तुम्हाला भेटल्याशिवाय मी जाणार नाही. आणि त्यांना नोकरी लागली तेव्हा नाही, नोकरीच्या अगोदर दोन तीन वेळा मला येऊन भेटले नाही, पोरांचं काम झालं पाहिजे. पालकांना बसलेल्या प्रत्येक पालकांना पण मी म्हणतो ना आदर्श असावा. मुलं घडतात पण आईबापांनी त्यांना तेवढा सपोर्ट केला पाहिजे. तेव्हा खरंच वडील असे आहेत का त्यांनी आपल्या मुलांना सर नाही आता झाला ना पुढल्या वेळेस होईल प्रयत्न करा तुम्ही, पण त्याला घाबरून देऊ नका, त्याला त्याला सपोर्ट करा. खरंच आई वडिलांना पण म्हणलं ना का तुमचं गाव खूप छान आहे, आल्यानंतरच कळालं या ठिकाणचा मी जेवढा कार्यक्रम पाहिला छान वाटलं, खूप वेळा इथे येणं आहे, परंतु ह्या माणसाबद्दल मी खूप मन भरून बोलाल, कारण ज्या माणसानं आपल्या भाच्यांना स्वतःच्या पायावरती चालायला शिकवलं त्यांची परिस्थिती मी पाहिली. म्हणजे मी आणि आणि अंकित एकाच गाडीवर दररोज बरोबर येत होतो. माझी संस्था स्टार्ट झाली तेव्हाच तो तिथे येत होता आणि आम्ही दोघं येताना त्याला आम्ही दोघं एका गाडीवरती यायचो. तेव्हा त्यांच्या काय असं पाचटाचं घर होतं. आज त्यांचं चंद्रापुरी सारख्या ठिकाणी दोन मजली बंगला आहे, मुंबई ठिकाणी सारखी त्याने स्वतः फ्लॅट घेतला, त्याच्या बहिणीने फ्लॅट घेतला. म्हणजे सगळं करताना शंभर टक्के मामा त्यांच्या बरोबर. हे आमच्या डोळ्यांनी आम्ही पाहिलंय. खरंच मी म्हणलं ना मामा तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही तुमचा स्वतःचा विचार न करता तुम्ही तुमच्या बहिणींचा विचार केला.
तुम्ही तुमच्या आई वडिलांचा विचार केला, तुम्ही तुमच्या गावाचा विचार केला. खरंच ही भूमी धन्य आहे की बाबा तुमच्या या ठिकाणी असा रत्न जन्माला आला. बाळांनो, तुम्ही पण भाग्यवान आहात. प्रत्येक ठिकाणी असं घडत नाही, मी पाहिलंय. तुमच्या वडिलांनी तुमचा कार्यक्रम झाल्यानंतर, सिलेक्ट झाल्यानंतर एवढा मोठा कार्यक्रम ठेवला आणि या ठिकाणी आता उज्ज्वलाताईंनी जे मुलीबद्दल बोलला कीर्तन करताना, ताई ती मुलगी जी आहे ना आशा वाळून, ती माझ्याच दालनात होती आणि माझ्याच दालनात असताना दोन हजार सोळाला ती सिलेक्ट झाली. एकाच वेळी ती एस टी I आणि पी एस I झाली. त्यांनी आताच उल्लेख केला होता ना की आशा वाळून, तर आशा वाळून ती एस टी I झाली आणि त्यानंतर पी एस I झाली. आता ती पुणे या ठिकाणी सध्या काम करत आहे. म्हणजे माझ्या या जीवन प्रवासामध्ये मी म्हटलं ना हे खूप चांगले माणसं भेटली. मी म्हटलं ना मला पण जगताना अशा माणसाकडून आदर्श मिळाला का आपण आपल्या आयुष्यात कसं जगायला पाहिजे. म्हणजे मामा जगतात ना, मी पण ग्रहण करतो का आपण खुश आहे तर आपल्या बरोबरची माणसं पण खुश पाहिजे. आज त्यांनी या ठिकाणी मला येऊन जेव्हा सांगितलं ना सर आमच्या इथं आज सप्त्याचा कार्यक्रम आहे, त्या अनुषंगानं मी सगळ्या गावाला पण अन्नदान करण्याचा माझा प्लॅन असतो आणि तो मी यावेळेस करतोय. पण यावेळेस दुग्ध शर्करेचा योग आला. माझ्या वडिलांना पण पंच्याहत्तर वर्ष झाली, माझी दोन्ही मुलं सर्व्हिसला लागली, माझ्या मुलीचे आता शिक्षण पूर्ण झालंय, माझे भाचे व्यवस्थित सेटल आहे. एवढा विचार करणारा माणूस आहे. खरंच मामा या कार्यक्रमाचं तुम्ही आयोजन केलं, खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप महान आहात आणि अशाच प्रकारचे या कार्यक्रमातून प्रेरणा घेऊन अजून लोक ज्यांनी आपल्या पालकांना, आपल्या आई वडिलांना डोळ्यात देखत. आजची पिढी अशी आहे का आजचीच बातमी असं तुम्ही वाचली की नाही माहित सांगता येणार नाही. लोकसत्ता पेपरला आजच्या एक महत्वाची बातमी आलेली आहे का एक व्यक्ती डॉक्टर आहेत आणि त्या डॉक्टर व्यक्तीला आपल्या दोन्ही मुलांना शिकवल्यानंतर अमेरिकेला उच्च शिक्षण झाल्यानंतर तिकडे स्थायिक करून दिलं. अक्षरशः डोळ्यातून आसरू येणारी बातमी आज सकाळच्या वर्तमान पेपरला मी पाहिलेली बातमी आहे आणि ते पात्र मी जपून ठेवलं का ज्यावेळेस त्या वडिलांनी आपल्या मुलांना शिकवलं, मुलांना शिकवल्यानंतर जेव्हा ते अमेरिकेला स्थायिक झाले त्यानंतर ते डॉक्टर वडील आणि आई दोघं आजारी पडले तरी त्यांना पाहिलं ते मुलं अमेरिकेवरून भारतात आले नाही. त्यामध्ये त्यांच्या त्या मुलांच्या आईचं निधन झालं तरी मुलांनी तिकडून एस एम एस केला का आम्हाला येणं शक्य नाही, तुम्ही तुमच्या पातळीवर करून टाका. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो का काही दिवसानंतर तो व्यक्ती हताश झाला डॉक्टर आणि त्याने आपली सगळी प्रॉपर्टी विकली आणि वृद्धाश्रमात गेले. आपल्या आता अमरावतीमध्ये घटना आहे ती. आणि त्या आश्रमामध्ये राहत असताना त्यांचं पण निधन झालं. अक्षरशः त्या आश्रमातल्या लोकांनी जेव्हा त्यांच्या मुलाला आणि मुलीला कळवलं तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला यायला वेळ नाहीये, तुम्ही तुमच्या पातळीवरती निधन झालं असेल तर अंत्यसंस्कार करून टाका. याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? म्हणजे आजची सकाळची लोकसत्ताची न्यूज वाचतोय आणि आजचीच तिथला कार्यक्रम पाहतोय. शिकलेल्या लोकांमध्ये असा अवेअरनेस आहे आणि न कमी शिकलेल्या लोकांमध्ये. म्हणून मी म्हणतो शिक्षणच देऊन काय उपयोग आहे? जर शिक्षण देऊन जर मुलं आई बापांना विसरत असेल तर न शिकलेली मुलं बरी अशी संतराम मामांसारखी. म्हणून पुन्हा एकदा मामा धन्यवाद. तुम्ही.